सहवासाचा परिणाम किती होऊ शकतो याचं सुरेख उदाहरण देताना आचार्य विनोबा म्हणतात की, आकाशातून पडणारा पावसाचा थेंब हातावर झेलला तर तो पिण्यायोग्य असतो. मात्र तोच गटारात पडला तर मात्र त्याची प्रतिष्ठा इतकी ढासळते की तो पाय धुण्याच्याही लायकीचा राहत नाही. तोच थेंब गरम तव्यावर पडला तर त्याचं अस्तित्वच संपून जाते. पण कमळाच्या पानावर पडला तर मोत्यासारखा चमचम करतो आणि शिंपल्यात पडला तर प्रत्यक्ष मोतीच बनतो. पहा गंमत, थेंब तोच, परंतु कुणाच्या सहवासात येणार यावर त्याचं अस्तित्व व त्याची पत प्रतिष्ठा अवलंबून असते. म्हणूनच मन वळू नये अशी श्रद्धा हवी, निष्ठा ढळू नये अशी भक्ती असावी, सामर्थ्य संपू नये अशी शक्ती हवी आणि कधी विसरू नये अशी नाती हवी.